नमस्कार. आज आपण धम्मपदातील एका खूप सुंदर गोष्टीत डोकावणार आहोत. ही गोष्ट आहे दिसण्यावरची आणि असण्यावरची, म्हणजे बाह्य स्वरूप आणि आतलं सत्य. चला तर मग या प्राचीन ज्ञानाच्या मुळाशी जाऊया.
म्हणजे बघा, या सगळ्याची सुरुवात होते एका वस्त्रापासून. पण गंमत अशी आहे की ते वस्त्र परिधान करायला तो पात्रच नव्हता. आणि याच एका वाक्यात खरं तर या संपूर्ण कथेचा संघर्ष दडलेला आहे.
तर हे एवढं मौल्यवान वस्त्र ते होतं तरी कोणाचं? ही गोष्ट आहे देवदत्त नावाच्या एका भिक्खूची. त्याच्या एका कृतीमुळेच आपल्याला ही सगळी शिकवण मिळाली आहे.
झालं असं की देवदत्ताला कुणीतरी 1 लाख किमतीचं एक अत्यंत मौल्यवान वस्त्र भेट दिलं. आता त्यानं काय केलं तर त्याचं एक सुंदर वस्त्र बनवलं आणि मोठ्या गर्वाने थाटामाटात ते घालून मिरू लागला. साहजिकच लोकांचं लक्ष त्याच्याकडे गेलं.
आता ही गोष्ट जेव्हा Buddha आंपर्यंत पोचली तेव्हा ते म्हणाले, ही काही पहिली वेळ नाहीये की देवदत्ताने असं काहीतरी घातलंय ज्याच्यासाठी तो पात्र नाही. आणि बघा, Buddha आंच्या याच एका वाक्याने वर्तमानातील घटनेला थेट भूतकाळातील एका कथेशी जोडून टाकलं.
चला, आता आपण Buddha आंनी सांगितलेल्या त्या भूतकाळातल्या गोष्टीत जाऊया. ही गोष्ट आहे एका कपटी शिकाऱ्याची, जो सोंग करण्यात एकदम पटाईत होता.
तर या शिकाऱ्याने एक गोष्ट पाहिली होती. हत्तींचा एक कळप पिवळी वस्त्र घातलेल्या साधूंना, म्हणजे प्रत्येक Buddha आंना पाहून गुडघे टेकून नमस्कार करायचा. त्याच्या डोक्यात एक कपटी विचार आला. त्याने एक पिवळं वस्त्र चोरलं, ते स्वतःच्या अंगावर घेतलं आणि हातात भाला लपून हत्तींच्या वाटेवरच दबा धरून बसला. म्हणजे बघा, त्याने शांतीच्या प्रतीकाचाच शस्त्र म्हणून वापर करायचा ठरवला.
पण प्रश्न हा आहे की त्याचं हे सोंग कळप्याच्या म्होरक्याला, त्या नेत्याला ओळखता येईल का? इथूनच कथेत खरा तणाव निर्माण होतो.
आता भेटूया या कथेच्या खऱ्या नायकाला. शिकाऱ्याच्या कपटाचा सामना करणारा तो शहाणा हत्ती, जो त्या कळपाचा नेता होता. आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः बोधिसत्व होता.
त्या बोधिसत्वाच्या लक्षात आलं की आपल्या कळपातले हत्ती कमी होत आहेत, काहीतरी गडबड आहे. मग याचा छडा लावण्यासाठी त्याने एक दिवस स्वतः कळपाच्या सर्वात शेवटी चालायचं ठरवलं. तो एकदम सतर्क होता. शिकाऱ्याने भाला फेकताच तो इतक्या चपळाईने बाजूला झाला की भाला तर चुकलाच, उलट त्याने शिकाऱ्यालाच आपल्या सोंडेत पकडलं.
आणि आता येतोय कथेतील सर्वात नाट्यमय क्षण. तो हत्ती त्या शिकाऱ्याला जमिनीवर आपटून मारणार, इतक्यात त्याचं लक्ष त्या पिवळ्या वस्त्राकडे गेलं आणि तो क्षणभर थांबला.
त्या एका पवित्र चिन्हाने त्याचा बदला घेण्याचा विचार थांबवला.
त्याला मारण्याऐवजी हत्तीने त्याला खडसावलं. तो म्हणाला, या पवित्र वस्त्राचा आसरा घेऊन तू किती नीच कृत्य करत आहेस. म्हणजे कथेचा कळस हिंसेत नाही तर नैतिक बोधामध्ये आहे. हत्तीने त्याचे प्राण वाचवले, पण त्याच्या चुकीच्या कृतीचा निषेध नक्कीच केला.
हीच गोष्ट सांगून Buddha आंनी या शिकवणीचं सार दोन गाथांमध्ये सांगितलं आणि ह्या गाथा देवदत्ताच्या वर्तनालाही अगदी तंतोतंत लागू पडत होत्या. आणि मग Buddha आंनी या संपूर्ण शिकवणीचं सार एका गाथेत इतकं अचूकपणे मांडलंय, आपण ती गाथा तिच्या मूळ पाली भाषेतच ऐकूया. अनिक्कस़ावो कासावो यो वत्थं परिदहिस्सति अपेतो तमसच्चेन न सो कासावमरहति.
याचा अर्थ अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. जो व्यक्ती दोषांपासून म्हणजे वासना, द्वेष, मोह यांपासून मुक्त नाही, ज्याच्याकडे संयम आणि सत्य नाही, तो त्या पिवळ्या वस्त्रासाठी पात्र नाही. हे थेट त्या शिकाऱ्याला आणि देवदत्ताला उद्देशून होतं.
मग पात्र कोण आहे, खरा आदर्श काय आहे, हे सांगणारी दुसरी गाथा ऐकूया. यो च वन्तकसावस्य शीलेसु सुसमाहितो उपेतो दमसच्चेन स वे कासावमर्हति.
आणि याचा अर्थ असा की ज्याने सर्व दोष सोडून दिले आहेत, जो नैतिकतेमध्ये, शीलामध्ये स्थिर आहे, ज्याच्याकडे संयम आणि सत्य आहे, तोच खऱ्या अर्थाने त्या पिवळ्या वस्त्रासाठी पात्र आहे. हे गुण आपल्याला त्या शहाण्या हत्तीमध्ये दिसतात आणि एका आदर्श भिक्खूमध्ये असायला हवेत.
तर मग या दोन गाथांमधून आपल्याला पात्रतेबद्दल नेमकं काय कळतं? चला, याचा अर्थ आणखी थोडा सोपा करून समजून घेऊया.
ह्या शिकवणीची खरी गंमत आहे पाली भाषेतील एका सुंदर शब्दखेळात. बघा, कासावो या शब्दाचा अर्थ आहे रंगाने रंगवलेलं पिवळं वस्त्र. तर कसावो या शब्दाचा अर्थ आहे दोष किंवा नैतिक अशुद्धीचा डाग. म्हणजे वस्त्र तर फक्त रंगाने डागलेलं आहे, पण अपात्र व्यक्ती आतून अशुद्धीच्या डागांनी भरलेली आहे. काय अप्रतिम शब्दखेळ आहे हा!
हे बघा, या तुलनेतून दोन्ही गाथांमधला फरक अगदी स्पष्ट होतो. एकीकडे आहे अपात्र व्यक्ती जी अशुद्धीने डागलेली आहे, तर दुसरीकडे आहे पात्र व्यक्ती जिने अशुद्धीचा त्याग केलाय. एकाकडे संयम आणि सत्याचा पूर्ण अभाव आहे, तर दुसरा संयम आणि सत्याने युक्त आहे.
तर मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की पात्रता ही बाहेरच्या दिसण्यावर अवलंबून नाहीये. ती एक आंतरिक अवस्था आहे. व्यक्ती बाहेरून काय घालते यापेक्षा ती आतून कशी आहे हेच खरं महत्त्वाचं आहे.
आणि ही प्राचीन शिकवण जाता जाता आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते. आपण आपल्या आयुष्यात अशी कोणती वस्त्र परिधान करतो? मग ते आपलं पद असो, अधिकार असो किंवा समाजातली कोणतीही भूमिका. आणि ती भूमिका निभावण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने पात्र काय बनवतं? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?